मला तर ना कसं राहावं तेच कळा नाही. 2 दिवस झालं, किती पण नीट राहावं, किती पण नीट काम करा, तरी ह्यांना काय येड येतंय काय माहिती. आता म्हणता काय झालं तर बघा, तुम्हाला तर माहितीच आहे. आता स्वयंपाक हे लेकरांचा डबाही दिला, स्वयंपाक आपण लगेच करून घेतो लेकरं शाळेत पाठवल्यानंतर. तर मग कधी स्वयंपाक लवकर होतो, कधी उशिरा होतो. तुम्हाला माहिती आहे, दुर्गा पण बारकी, तिच्यामुळं कधी उशिरा होणार, लवकर होणार, तिला बघत बघत, तिला बघायला पण कोणी नाही. आता मग लेकरं बारकी बारकी म्हणल्या एवढं तेवढं महागं पुढं होणार ना. कधी कधी मी स्वयंपाक लवकर करते आणि ह्यांनी उशिरा उठतात, असं होतं. आणि जेव्हा स्वयंपाक उशिरा करते त्या टायमाला ह्यांनी मुद्दाम आंघोळ लवकर करतात आणि जेवण करायला मागतात, म्हणजे जेवायला मागतात. तर असं करतात. मग तुम्हाला माहिती आहे आजकाल पावसाचं वातावरण आहे आणि ऊन तर काही पडत नाही, ऊन पडत नाही, कपडे वाळत नाहीत, कपड्याला उशीर झाल्या. मग मी काय करते, कधी माझ्या मनाला आल्यावर कपडे भरपूर असल्यावरती बघा, मग आणि चहा पाणी झाला, नाश्ता झाल्यावरती लेकरांचे कपडेही आंघोळीचे धुवून टाकते. लेकरं शाळेत लवकर जातात, त्याच्यामुळं कधी कधी आपले कपडे लवकर धुते मी. वाटतं पटकन सुकते आणि इथं जागा नाही कुठं वाळायला हे कपडे बघा, त्याच्यामुळं उरकायचं बघते. कपडे धुवायला काय लय उशीर लागत नाही, होतात लवकर. आणि रोज मी ते काम करते ह्यांनी झोपलेलं असतात 9-10 वाजूस तर, तेव्हा उठत नाही तर. आणि झालं काय बघा, आज सकाळी पण मी स्वयंपाक लवकर केला होता आणि ह्यांनीच उशिरा उठलं. भाऊजी सगळे लवकर उठले होते. जर का ग बाळा काय झालं, उठ, झोपू नका तसे. आता म्हणलं आज सगळेजण लेकरंही भरपूर जेवण करायला आहेत, म्हणून म्हणलं आपलं पटापटा उरकून स्वयंपाक करून घ्या, कपड्याला उशीर झाला तर झाला, असं तसं काय ऊन पडत नाही. मग मी सकाळी उठल्या उठल्या लेकरांना चहा पाणी केलं, नाश्ता केला, परत धपाटे केले खायला. म्हणून मला व्हिडिओला आज उशीर झाला बघा. ह्यांना आलाय राग, तर धपाटेच का केली, त्याच्याबरोबर भाजी नाही केली काय खायला. आता सकाळी धपाटे केला म्हणलं, परत म्हणलं आपलं दही आणि धपाटे खात्यात, तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांना. तर रात्रीचा स्वयंपाक भरपूर पडला होता शिळा. मिठाचं वांगं केलं होतं, परत शेवग्याची शेंग केली होती, मसाले भात, चपात्या, भाकरी एवढं सगळं केलं होतं, दुखत होतं तरी पण. मग म्हणलं आता दरबारीप्रमाणे खात्यान थोडं थोडं. धपाट्यावर मिठाचं वांगं झालं, शेवग्याची शेंग झालं, आटवली होती पूर्णपणे, तर नाही खाल्ले. मला दुसरंच पाहिजे, मला नाही पाहिजे शिळं. ह्याच्यावरूनच जेवण नाही केलं किती वेळ. आत्ताशी सकाळपासून जेवण केलं, जेवलं नाहीत बघा. तर असं वागतात, काय करावं ते सांगा आता तुम्हीच. कोण शिकवते का मनानेच करतात काय माहिती. दुर्गा बघा अशी खाली झोपली इथं.
आणि मी सुद्धा आणखीन जेवण केलं नव्हतं. आता बघा धुणं हे धुतलं, धुणं सगळं म्हणजे आंघोळीचे कपडे बघा सगळ्या लेकरांची जवळजवळ टब भरून होती, छोटे छोटे कपडे, मोठे तर लांबच राहिले ह्यांचे दोघांचे, भाऊजींचे ह्यांचे. मग कपडे धुवायला 1:30 वाजले बघा, वाळाय टाकायला हे करायला. तरी पण मीनाक्षी ताईने थोडं थोडं करू लागितलं, नको म्हणलं तरी करतात काम त्या. मग भांडी घासली, ताईने किचन आवरलं, मी कपडे हे धुस तर. आणि आताशी आम्ही जेवण केलंय, 2 वाजले आता. 2 वाजता जेवण केलंय सकाळचं, तरी मला आणखी गोळी खायची, सकाळची गोळी खायला दुपार झाले. तर एवढं करून सरून पण ह्यांनी रुसतात, तर कसं राहू तेच कळा नाही. किती पण चांगलं राहा, असं पण नाही की माझ्या मागे एकच लेकरू आहे, त्याचं एकट्याचं बघून सगळ्यांचं करायचं. एवढं मोठं स्वयंपाकाला जवळजवळ 2 तास गेलं, धपाटे केले, परत सकाळी चहा पाणी झालं, नाश्ता झाला, परत आणखीन काय केलं माझ्यासुद्धा ध्यानात येणार. 2 भाज्या केल्या, रात्रीचं पण वांगं होतं, ते सगळं ओढालं. आता आणखीन स्वयंपाक थोड्या वेळानं करा, लेकरांना खायला काहीतरी करावं लागेल. बघू आता म्हणलं शिरा शिरा करावं, नाहीतर शेवयाची खीर करावं म्हटलं लेकरांना खायला. बघू लेकरांना भुका लागल्या. राधूचं ट्युशन बुडतंय, 2-4 दिवस झालं, तिच्या मिसचा कॉल येतोय, तिला ट्युशनला पाठवा, राहिल्याला अभ्यास घेते म्हणून. ती पण जाय नाही लेकरांच्या नादाने, तिला आज बळच पाठवावं लागेल, कारण 4-5 दिवस झालं ट्युशनला गेली नाही राधा. तर मॅडमनं सांगितलं मागच्या 2 दिवसात आजारी होते, त्याच्यामुळं काय आली नाही, आज येईल म्हणलं. तर म्हणलं आता तिला जा, म्हणाली हे पण खूप दिवसात आल्यात, वर्ष वर्षभर येत नाहीत, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या, त्यांच्या पुढं काय एवढं काय लय हे नाही, 2-3 दिवस एक दिवस ट्युशनला नाही गेली म्हणलं. पण 4 दिवस झालं, ह्याच्या आधी पण गेले नाही. हा का आलीच तिची मैत्रीण बोलवायला, हाय की घरात हाय, जा. आली बघा ट्युशनला जाण्यासाठी, पण आता राधू जाय नाही, ताईंना सांगते, ताई म्हणजे लावते आणि तिला काय नाही लय वेळ नसतं, एक तासभर असतंय. 2:30ला जाते, 3 3:30ला येते, नाहीतर 3ला गेलं 4ला येते, एक तासभर असतंय. काय माहीत जाते का नाही, आहेत लेकरात ह्यात खेळतात बघा, त्याच्यामुळं तिला पण जावं वाटत नाही. मनाले हाय, गुड्डे हाय, माऊली हाय, ओम, राधा, दुर्गा. बाळा तू का बसली तिथं? माझा बाबू संभरलाय, तिला आणखीन सकाळची औषधं पाजली नाहीत आज, रोज पाजते, रात्री पाजलं होतं, जेवणाच्या आधीच औषध राहिलंय पाजायचं, सर्दीने जाम झाली दुर्गा. अहो अहो माझ्या बाबू, पप्पाला काय होतंय ग बाळा, काय अडवणे करतात ग बाळा? म्हणा मम्मी बसती का? मम्मीला जेवाय दुपार होती ना म्हणा, सकाळचं जेवाय, आणि व्हिडिओ टायमाला टाकत नाही म्हणून रुसतात. मला पण देवाने 2च हात दिला तर पप्पाला म्हणा का मम्मीवर राग होता?
मग माझ्या बाबू काय काय जा दीदीला बोलव, जा जा. पप्पा मोबाईल बघतात का नाही घरात? माझ्या चॅनलला व्हिडिओ नाही सकाळपासून. मला वाटलं टाकते पण नाही टाकला. हाय घरात आहे. जा. काय करायचं खावा आता? गंध पावडर नाही केलं दुर्गाला, गंध पावडर करायचंय तिला. कपडे पण भरपूर होते, वाळत नाहीत, ऊन नाहीत, त्याच्यामुळं बाकीचे सगळे घरात आहेत. काय तिकडं फाट्यावर टाकलं सरपणा कपडे वाळाय. चल आज हाय जरा एवढं तेवढं ऊन पडतंय. सकाळच्या पारी धुतले असते तर झालं असतं, निम्मे अर्धे हडकले असते. काय झालं? जाते ट्युशनला? हा काय पाहिजे?
मीच खवळण म्हणते.
नाही खवळत. मिसच काल मेसेज टाकला होता मानशीला लावा.
हर्षाला लावा.
चल मी येते सोडवायला.
पॅन्ट दे ना.
चल देते. तिथं तर टाकले बाहेर मोठी ना गुलाबी कलरची, तो तिथं दोरीवर आहे, घे खांबावर.
तिला पेंट दे.
होय म्हणाली राधूला लाव ट्युशनला का थांबायचे? हा हा येते एका तासाभरात, कारण 5 दिवस झालं ट्युशन बुडतंय.
जाऊ दे, जाऊ दे तिला. जाऊ दे, जाऊ दे.
तिला लावते ये ना. आता किती वाजलं? 2, 3, 3, 3:30ला ये हाय ना? 3, 3:30 वाजता ट्युशन संपलं की घरी या की नाही ह्यांच्या संग.
चारला.
राजगडी नाही माहिती.
चारला कितीला भरणार आहे आज?
दररोज 2:30ला भरते, पण मी लवकर चालले, म्हणजे लवकर सोडतात.
होय का? लवकर तुमच्याच मनाने वे टाइम नाही वे त्याला का? अरे देवा कसं व्हायचं मग?
शाळेत जात नाही ना टीचर?
नाही म्हणतांच इकडं घेतात ट्युशनला घेतात.
पण दिसला खेळ का पकडा चल ना तू पण.
इकडं माऊली बसली तरी काय ना काम करू नका म्हणलं तर निम्मा अर्धा काम मला करू लागतात. मला लय वाईट वाटतं जिथं जाईल तिथं काम करू लागतात.
लेकरं किती आहे ती लेकरं सुधरून यावं का?
लेकरं सुधरून येत नाही. इथं आवरलं की तिकडं राडा, तिकडं आवरलं की इकडं राडा. सकाळपासून किती वेळा बसलं जात पाणी सांडलेलं.
लय वेळा पुसला अजून राडा पडला, मी निघूनच आले, मला कंटाळा आला.
हा वैताग आलाय. झालं सगळं आता, फक्त ना रूम लय खराब झाले येऊन जाऊन. रूम पुसायची तेवढी, पाणी आला नळाला.
दोन
अयो काय झालं काय?
तीन तासापेक्षा एकच तास असेल. कसं आता किती वाजले? 2.
दुर्गा तू झोप बाळा.
मग चारला सोडणार.
चला रुसलं फुरलं तरी आपलं हाय असं राहायचं. परत नाही म्हणता हसून बोलते मग काय रडून मला सांगा तुम्ही. परत काय बघितलं की आणखी म्हणतात तांग तांग करत बसताना अशीच म्हणले तशीच म्हणले.
4 वाजाय 5 मिनिटं असले ना काय
बसलाय ना तुम्ही सकाळी.
आम्ही लवकर जाणार नंतर दररोज अडीचला
हा.
ताईंना माहिती आहे.
काय झालं तुला?
अवघड आहे. एवढी मोठे लेकरं सगळं डोकं किर्र होतंय नुसतं. अगं नाहीत काय म्हणत का? फोन लावून देऊ का? फोन लावून देऊ का तुला? तुझ भीती का एवढं भेला कसं व्हायचं? मॅडम रोज म्हणते तिला लावा, तू नाही जात तर नाहीत खवळत. काय येऊच बरं चल चला आता व्हिडिओ लय मोठा होतोय, इथंच व्हिडिओ एंड करते आणि राजूला ट्युशनला सोडवून येते. आल्यानंतर मला गोळी खायची, गोळी खाऊन जाते.
तो ती चालली पण रडायला लागली.
चला व्हिडिओ लय मोठा होतोय.